मानते. आणि आज मी या ठिकाणी उभी आहे, याला मी इयत्ता आठवीमध्ये स्कॉलरशिपमध्ये राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. याचे सर्व श्रेय माझी शाळा, माझे आई वडील आणि मला इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक तसेच आमच्या वसुंधरा विद्यालयाचे सर्व सर्व मान्य श्री मनोरंजनजी धस साहेब यांना जाते. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि जिथे गरज असेल तिथे त्यांनी प्रत्येक वेळी मला खूप सहकार्य केले. तसेच माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांनी मला खूप सहकार्य केले आणि वेळोवेळी सर्व शिक्षकांचे तसेच सर्व मान्य श्री मनोरंजनजी धस साहेब या सर्वांचे अनमोल मार्गदर्शन मला लाभले, त्यामुळेच मी इथे उभे आहे. आणि इयत्ता पहिलीपासून मी स्पर्धा परीक्षा देत होते आणि त्यात मी यशस्वी होत गेले आणि माझ्या शाळेने मला वेळोवेळी वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या. आणि मला फक्त एकच सांगायचं आहे की जर आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवायचं असेल तर सातत्य, अभ्यासामध्ये सातत्य खूप महत्त्वाचं असतं. आणि तसेच मी जे पुस्तकं वाचले आहेत, आजपर्यंत मी 500 ते 600 पुस्तकं वाचलेले आहेत, त्यामुळे सुद्धा मला स्पर्धा परीक्षेमध्ये खूप फायदा झाला आणि माझी शब्दसंपत्तीसुद्धा त्यामुळे खूप वाढली. आणि वाचनामुळे म्हणजे मनुष्य हा खूप प्रगल्भ होतो, त्याचमुळे मी आज वाचनामुळे त्या ठिकाणी बोलू शकते. त्यामुळं अभ्यासाबरोबरच वाचन आणि इतर खेळ खेळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.